तर हर हर महादेव मित्रांनो, थांबा थांबा, आली video वर तर पूर्ण video बघून जा. मराठी भावाचा छोटासा एक व्लॉग आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन पण दाबा मित्रांनो, त्याकरता तुमच्यापर्यंत आपले video पोहोचतील. तर हर हर महादेव मित्रांनो, welcome back to my channel and new vlog. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत बघा नदीचा पूर बघायले, कारण की 2 दिवस पाणी होतं, त्याच्यामुळं आपल्या नदीला पूर आलेला आहे. तर मालकाच्या वावरात जाऊन बघायचं, चक्कर मारायची आणि नंतर घराकडे जायचं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, असे आम्हाला चिखलामधून जावं लागतं. हे बघा, ते काका आपल्या सोबतचे कसे जात आहेत ते. हे बघा मित्रांनो, आपल्या मालकाच्या वावरामध्ये जायचा रस्ता बंद झाला. हे बघा पाणी, हे बघा, हे इथं सोयाबीन होतं, ते चक पाण्यामध्ये आहे मित्रांनो. हे बघू शकता, ऊसामध्ये पण पाणी शिरलं मित्रांनो. मित्रांनो, असे शेतामधले व्लॉग्स बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा मित्रांनो, आणि लाईक करा, तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आपली. हे बघा मित्रांनो, नदीचं पाणी बघा अर्ध्या वावरामध्ये आलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे बघा पाणी, अर्ध्या वावराचं पाणी नदीमध्ये आले. तर हे बघा मित्रांनो, आमच्या मालकाचा ऊस, खालचा ऊस पाण्यामध्ये आहे पुराचा. आणि हे बघा, इथं सोयाबीन होतं, हे सोयाबीन चक पाण्यामध्ये डुबून चक चक गेलेलं आहे. हे बघा, या ऊसामध्ये पण पाणी आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे बघा पाणी आहे, नदीचं पाणी आहे मित्रांनो. हे वरचा ऊस, वरच्यामध्ये काय सध्या आलं नाही मित्रांनो, वरच्यामध्ये पण, वरच्यामध्ये पण येऊ शकते. हे बघा, हे बघा पाणी, ते बघा तुम्हाला दाखवतो, तिकडं बघा किती आहे पाणी. हे बघा, हे बघा. तर अशी असते मित्रांनो शेतकऱ्याची अवस्था. हे बघू शकता मित्रांनो पाणी, हे बघू शकता पाणी, बघू शकता पाणी. हे बघा. आणि हे बघा, आता आपण नाव मालकाच्या शेडवर उभे. हे जे मधात जे जमीन दिसत आहे तुम्हाला, हे बघा, हे जे मधात जमीन दिसत आहे ते जमीन, त्या जमिनीमधलं सोयाबीन कामी येणार थोडंफार. हे बघू शकता, हे बघू शकता हे एवढं तरी आभाळ आहे मित्रांनो, पाणी येण्याची शक्यता आहे. हवा येईन काय नाही सांगता येत. आलो आपण चक्कर मारायला. बघा, चक पाणीच पाणी आहे मित्रांनो, चक. इकडं पाणी आहे, तिकडं पाणी आहे. ते बघा पाणी, ते नदी, ते बघा, ते बघा पाणी, ते बघा पाणी, हे बघा पाणीच पाणी, पूर्ण पाणी पाणी आहे मित्रांनो सगळीकडून. आपण आहोत आता मालकाच्या शेडवर, वरती शेडच्या वर. ते बघा पूर्ण पाणी आहे. हे बघा, हे पाणी जवळ. काही नाही मित्रांनो, शेतकऱ्याची लय अवस्था बेकार आहे.